निंबळकात रक्तरंजित घटना, छोट्या राजवीरवर बिबट्याची झेप, एका क्षणात किंचाळा फुटल्या. कोतकर वस्तीवर आज संध्याकाळी साडेसहा वाजता असा थरारक प्रसंग घडला की गावकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. फक्त नऊ वर्षांचा राजवीर कोतकर अंगणात बसलेला असताना अचानक दाट झुडपातून बिबट्या झेपावला आणि क्षणात त्याच्यावर रक्तरंजित हल्ला केला. घाबरून ओरडणाऱ्या कुटुंबियांनी धावत जाऊन मुलाला त्या नरभक्षकाच्या पंजातून कसाबसा सोडवून घेतलं. दृश्य इतकं भयानक होतं की साक्षीदारही थरथर कापत होते. गावात एकच गोंधळ उडाला. वातावरण शॉकने पेटलं. लोकांनी भीतीने दरवाजे लावले. राजवीरला तातडीने खाजगी दवाखान्यात हलवण्यात आलं असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती मिळते.
राजवीर रामकिसन कोतकर या दहा वर्षाच्या मुलावरती आज रोजी साडेसहा ते सातच्या दरम्यान बिबट्याने हल्ला केलेला आहे. तर गेल्या निंबळक, इसळक आणि खारेकुर्जनेमध्ये गेल्या या दोन दिवसामध्ये दुसरी घटना आहे. तर अतिशय वन विभाग या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारचं गांभीर्याने लक्ष घालत नाही. आमच्या आमच्या निंबळक ग्रामपंचायतनी किंवा ग्रामस्थांनी, खारेकुर्जने ग्रामस्थांनी सुद्धा दोन तीन दिवसापासून सुद्धा या दोन्ही तिन्ही गावामध्ये अतिशय वणवा पेटलेला आहे की बिबट्याला तुम्ही ठार मारण्याचे आदेश द्यावे आणि या या आदेशावरून कुठल्याही प्रकारचं पालकमंत्र्यांनी सुद्धा कोणल्याही कुठल्याही प्रकारचा आदेश दिलेला नाही की बिबट्या दिसल्यानंतर त्याला गोळ्या घाला किंवा काय करा. अतिशय या पंचकृषीमध्ये अतिशय भीतीचं वातावरण आहे. तर मी या सरकारला आणि पालकमंत्र्यांना सुद्धा एक जाहीर जाहीर नम्र आवाहन करतो की जर तुम्ही जर उद्या किंवा दोन दिवसामध्ये बिबट्या जर बिबट्या जर ठार केला नाही तर आम्ही वन विभागाच्या कार्यालयामध्ये घुसून त्या वन विभागाच्या ज्या अधिकाऱ्यांना आम्ही घुसून मारणार आहे आता, कारण हा वेळ आता लहान लहान मुलाबाळांचा आहे. अतिशय गंभीर प्रकार आहे. सगळ्यांना मुलं बाळं आहेत, छोटे मुलं आहेत, पाचवीतला पाच वर्षाचे मुलं, दहा, अतिशय भयानक परिस्थिती आहे. खारेकर्जुने या गावाने जरी दोन दिवसामध्ये बिबट्याला ठार मारण्याचे आदेश दिले होते, पण तरीही कुठल्याही प्रकारचं वन विभागाने या या कारवाईवरती कुठल्याही प्रकारचं त्यांनी कारवाई केलेली दिसत नाही. उद्या रोजी आम्ही वन विभागामध्ये घुसून ज्या वन विभाग आम्ही तुमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही उद्या जाहीर तुम्हाला आत्ता सांगतो की अतिशय गंभीर बाब आहे आणि आम्ही उद्या सकाळी वन विभागाचं कार्यालय उघडल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना बेदम चोप देणार आहोत.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.